नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीच्या बटाट्याच्या काचऱ्या. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत टिफिनमध्ये देण्यासाठी या बटाट्याच्या काचऱ्या अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये करू शकता. एखाद्या वेळेस घरात इतर कोणतीही भाजी उपलब्ध नसेल अशा वेळी आपण या बटाट्याच्या काचऱ्या अगदी झटपट करू शकतो. लहान मुलं इतर कोणत्याही भाज्या खायला कंटाळा करतात, अशा वेळी या बटाट्यांच्या काचऱ्यांसोबत मुलं आवडीने जेवतात. बटाट्यांपासून केलेल्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याच्या काचऱ्या करण्यासाठी इथं मी तीन मोठ्या आकाराचे बटाटे अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर त्याची सालं काढून घेतली आणि बटाटे अशा पद्धतीने चिरून त्याच्या काचऱ्या तयार केलेल्या आहेत. बघा, काचऱ्या मी खूप जास्त जाड किंवा अगदी पातळ देखील चिरलेल्या नाही आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा काचऱ्यांचा आकार मोठा किंवा लहान ठेवू शकता. बटाटे चिरून झाल्यानंतर काचऱ्या मी पाण्यात ठेवलेल्या आहेत, काळ्या पडू नयेत म्हणून. फोडणी घालण्याआधी यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे. काचऱ्या फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल मीडियम गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. यानंतर आपण यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची. या बटाट्याच्या काचऱ्या आपण अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये करू शकतो, तरीही देखील चवीला अप्रतिम लागतात. आता आपण गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या काचऱ्या यामध्ये घालायच्या आहेत. आधी आपण सगळं पाणी निथळून काढायचं. आता आपण काचऱ्या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायच्या आणि हलक्या हाताने, कारण काचऱ्या जास्ती कुस्करल्या गेल्या नाही पाहिजेत. इथून पुढे आपण लो फ्लेमवरच काचऱ्या शिजवून घेणार आहोत. बघा, बटाट्याच्या काचऱ्या मी फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅसची फ्लेम लो करून यावर झाकण ठेवून वाफेवर काचऱ्या शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये झाकण काढून आपण काचऱ्या तळापासून ढवळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या तळाला लागणार नाहीत. दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढूया आणि काचऱ्या पुन्हा तळापासून व्यवस्थित ढवळून घेऊया. पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि हलक्या हाताने काचऱ्या ढवळायच्या. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी तयार होते. आता आपण यावर पुन्हा झाकण ठेवूया आणि काचऱ्या सत्तर ते ऐंशी टक्के शिजेपर्यंत वाफेवर शिजवून घेऊया. दोन दोन मिनिटांनी झाकण काढून काचऱ्या तळापासून ढवळून घ्यायच्या आहेत. जवळपास दहा मिनिटं मी काचऱ्या वाफेवर छान शिजवून घेतलेल्या आहेत. काचऱ्या बऱ्यापैकी शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण तळापासून हलक्या हाताने ढवळून घेऊया. थोड्या थोड्या वेळाने झाकण काढून मी काचऱ्या ढवळून घेतल्या होत्या, म्हणून त्या तळाला खूप जास्त अशा लागलेल्या नाही आहेत. बघा, सत्तर ते ऐंशी टक्के काचऱ्या शिजलेल्या आहेत. आता आपण बाकी मसाले यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालायचं, परिपूर्ण स्वादची सेलम हळद, ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. यानंतर परिपूर्ण स्वादचा कोकणी मसाला घालायचा आहे एक टीस्पून आणि अर्धा टीस्पून धणे पावडर घालायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा टीस्पून गरम मसाला देखील घालू शकता, पण फक्त तिखट मीठ हळद घालून देखील या काचऱ्या चवीला अप्रतिम होतात. आता आपण सर्व मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, मसाले मी मिक्स करून घेतलेत, काचऱ्यांना व्यवस्थित लागले गेलेले आहेत. आता आपण पुन्हा यावर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत, म्हणजे बटाट्याच्या काचऱ्यांना सर्व मसाले आणि मीठ व्यवस्थित लागलं जाईल. दोन मिनिटांमध्ये मध्ये एकदा झाकण काढून काचऱ्या तळापासून ढवळून घ्यायच्या आहेत. पुन्हा दोन तीन मिनिटांनी झाकण काढूया. बघा, आपली बटाट्यांच्या काचऱ्यांची भाजी तयार आहे. मस्त घमघमाट सुटलेला आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर वरून थोडी घालू शकता. बघा, मस्त अशी आपली बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी तयार आहे. दिसायला जितकी छान दिसते तितकीच ती चवीला अप्रतिम झालेली आहे. गरम गरम बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी सर्व करूया. या काचऱ्यांच्या भाजीसोबत तुम्ही भाकरी चपाती खाऊ शकता, वरण भातासोबत देखील सर्व करू शकता. मुलं तर आवडीने खातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत टिफिनमध्ये देऊ शकता. अशाच पद्धतीने या काचऱ्यांची भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.